नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज ८ ऑगस्ट सकाळचे ९:३० वाजलेत. पाहूयात येत्या २४ तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा आज असलेला कमजोर पट्टा हा उत्तर भारताकडे सक्रिय आहे आणि याच्या आसपासच पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. चक्राकार वारे जे बंगालच्या उपसागरात तयार झाले त्याच्यामुळे अति उंचावर हवेचं जोर क्षेत्रासारखी स्थिती राज्याच्या आसपासही सक्रिय झाली. त्यामुळे राज्यातही काही ठिकाणी मेघगर्जना आणि पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये साधारणतः पाहिलं तर बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भाग, मेहकर आणि लोणार या दोन तालुक्यांमध्ये याआधीही खूप मुसळधार पाऊस होऊन गेले, तर अतिवृष्टी झालेली आहे आणि आत्ताही या ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आहेत. यानंतर वाशिम, अकोल्यातीलही काही दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहे. जालन्याच्या त्याला लागून उत्तरेकडील भाग असतील, परभणीच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग, त्यानंतर अमरावती आणि यवतमाळच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. किनाऱ्याला इकडे सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीलाही काही प्रमाणात ढगाळ वातावरण किंवा पावसाचे ढग दाटलेत. इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे. विशेष सध्या पाऊस मोठा होत नाही. मात्र येत्या २४ तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या २४ तासामध्ये बीड, अहिल्यानगरचे काही भाग, जालना, बुलढाणा, वाशिमचे दक्षिणेकडील भाग असेल, परभणी, हिंगोली या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी होण्याचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेला भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नांदेड, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसहित मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी होतील. व्याप्ती थोडीशी कमी राहील, मात्र बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. नंतर मुंबई, ठाणे, पालघर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होईल. धुळे, नंदुरबारकडे सुद्धा तीच स्थिती, स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.